नमस्कार मंडळी, नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली की दसऱ्याची वाट देखील अनेक जण पाहतात. दसऱ्याला शस्त्रपूजन करतात, तसेच रावण दहनाचा मोठा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. नवरात्रीची समाप्ती दसऱ्याला होते. दसऱ्याचा पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी जाणून घेऊयात. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी 1 ऑक्टोबर रोजी बुधवारी सायंकाळी 7:02 सुरू होईल व 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी 7:11 ती संपेल. त्यामुळे दसरा 2 ऑक्टोबरला साजरा केला जाईल. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला होता. याच दिवशी शारदीय नवरात्र 2025 आणि दुर्गा पूजा 2025ची सांगता होईल. दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. रावण दहन हे सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोष काल दरम्यान केले जाते, जे वाईटाच्या अंताचे प्रतीक मानले जाते. शस्त्रपूजेसाठी अत्यंत शुभ योग दसरा हा सण विशेषतः आहे. शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी दसऱ्याला काही अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिक फलदायी ठरणार आहे. रवियोग, सुकर्मयोग, धृतियोग यापैकी रवियोग हा पूजा, शस्त्रपूजा, वाहन खरेदी आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. शस्त्रपूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 2:09 ते 2:56 असणार आहे. दसरा हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश देतो. प्रामुख्याने दसरा विजयाचे प्रतीक मानले जाते. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवतो. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. दसरा आपल्याला हा संदेश देतो की जीवनात वाईट शक्तींवर नेहमीच चांगल्याचा विजय होतो. हा सण लोकांना वासना, क्रोध, आसक्ती, लोभ आणि अहंकार यासारख्या पापांचा त्याग करण्यास प्रेरित करतो. देवी दुर्गा आणि भगवान राम यांच्या विजयाचे प्रतीक असलेला हा उत्सव शक्ती, धैर्य आणि धार्मिकतेचे महत्त्व अधोरेखित करतो. या शुभ दिवशी आपणही आपल्या जीवनातील वाईट सवयींचा त्याग करून एका नव्या आणि सकारात्मक दिशेने वाटचाल सुरू करावी. तसेच दसऱ्याच्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून या दिवशी प्रत्येक घरामध्ये होम हवन जे आहे तर ते आवर्जून केले जाते. आणि हे अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या दिवशी होम हवन करणे एक अत्यंत पवित्र अनुष्ठान असून याद्वारे देवी देवतांचे पूजन केले जाते. तसेच हे हवन केल्याने जवळपासच्या वातावरणाची शुद्धी होते. हवन हे 9 दिवसांची भक्ती आणि संकल्पाच्या पूर्णाहुतीचे प्रतीक आहे, ज्यामुळे माता दुर्गा प्रसन्न होऊन साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि बघा, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा पराभव केवळ एक महिला योद्धा करू शकत होती. आदिशक्तीने देवी दुर्गेचे रूप धारण करत महिषासुरावर मिळवलेल्या विजयानिमित्त हा दिवस म्हणजे अष्टमी, नवमी आणि दसरा हा सण आपण साजरा करत असतो. इतकंच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपाची आराधना करताना विशेष होम हवन जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केले जाते. होम हवन केल्याने सर्व नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. वाईट शक्ती आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहते.
परंतु होम हवन करण्यासाठी अनेक सामग्रीचा वापर आपल्याला करावा लागतो आणि बऱ्याच वेळा हे होम हवन आपल्याला घरामध्ये करणं शक्य होत नाही किंवा ते होम हवन करण्यासाठी जी काही सामग्री आहे तर ती आपल्याला उपलब्ध होत नाही आणि अशा वेळी आपण होम हवन जे आहे तर ते करत नाही. आणि म्हणून अष्टमी किंवा नवमीला होम हवन करणं शक्य झाले नसेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळू शकता. तर तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळली तर तुम्हाला होम हवन करण्याचे पुण्य प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा संध्याकाळी उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू कापुरासोबत जाळायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर पहा, नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची मनोभावे सेवा, उपासना, आराधना केलेली आहे आणि या नवरात्रीचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे दसरा. आणि या दसऱ्याला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होते. तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य नसेल असेल तर सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात हा उपाय जर केला तर तो अधिकच प्रभावी ठरत असतो. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदीच रात्री 12 वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल. ज्या घरात दसऱ्याला हा एक उपाय केला जाईल त्या घरावर नेहमीच कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहील. त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा घराची भरभराट होत नसेल, घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घराला कोणी दोष लावलेला असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल. बऱ्याच वेळा असंही होतं की आपल्या घरच्याच आजूबाजूला अशी काही लोकं राहतात, त्यांना आपली प्रगती झालेली ही बघवत नसते आणि ते नेहमी आपल्याला वाईट विचार करत असतात आपल्याबद्दल आणि आपलं वाईट कसं होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात.
समोर आपल्यावरती लोक आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपलं वाईट करण्यासाठीच नेहमी प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची वाईट नजर ही दूर होण्यासाठी दसरा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय यासाठी खूप महत्त्वाचा आणि पवित्र दिवस मानला जातो. तसेच या उपायाने बाहेरील कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, इतकं महत्त्व या उपायाला दिले जाते. म्हणून प्रत्येक घरामध्ये तुम्हाला होम हवन करणं नाही शक्य झालं तरी चालेल, पण जो उपाय आपण पाहणार आहोत तर तो उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. सर्वात प्रथम जर तुमच्याकडे हवनाची सामग्री असेल आणि होम हवन घरामध्ये करणार असेल तर तुम्ही होम हवन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी वाईट शक्ती दूर करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि हा दिवस खूप महत्त्वाचा देखील मानला जातो. हवन करण्यासाठी अनेक प्रकारच्या सामग्री ज्या आहेत तर त्या लागत असतात आणि त्या सहज तुम्हाला जर उपलब्ध झाल्या तर त्या आणून तुम्ही हवन करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना या सामग्री उपलब्ध झाल्याच नाहीत तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये करायचा आहे, कारण हा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे आणि हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला हवन करण्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला 9 अखंड फुलाच्या लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता आज दसरा आहे, म्हणजे उद्या दसरा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांच्या 9 लवंग ज्या आहेत तर त्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आवर्जून टाकायच्या आहेत. ज्यात फुल असेल अशाच तुम्हाला अखंड लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला एक तुपाचा आणि किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे. खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. मोठी मातीची पंती नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हे तांदूळ आणि तूप तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर शुद्ध गाईचं तूप टाकून त्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर सुद्धा घेऊ शकता. आता वाटीमध्ये आपण ज्या कापूर वड्या तुपामध्ये भिजवून ठेवल्या आहेत तर त्यातील एकच कापूरवडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकून मिक्स करून कापूरवडी त्यावरती तुम्हाला ठेवायची आहे आणि बाकी कापूरवड्या तुम्हाला बाजूला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच 5 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. यासोबतच आपल्याला 3 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ती सुद्धा या लवंगासोबत आपल्याला या तांदळावरती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे पांढरे तीळ सुद्धा तुम्हाला त्यावरून टाकायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता आणि ही चिमूटभर मोहरी सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये लवंगांसोबत ठेवायची आहे. आता या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे. कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दोन्ही हात जोडून देवघरासमोर म्हणजेच आपल्या देवघरातील देवांच्या समोर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना हातावर थोडंसं पाणी म्हणजे जल आणि एक फूल, थोड्याशा अक्षदा सुद्धा तुम्हाला हा संकल्प सोडायच्या आधी घ्यायच्या आहेत. आणि यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. पहिली कापुराची वडी संपत आली की ज्या बाजूला आपण कापूरवडी प्लेटमध्ये तुपामध्ये भिजवून ठेवलेल्या आहेत तर दुसरी कापूरवडी संपत आली का तिसरी ठेवायची. असे तुम्हाला 5 कापूरवड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये थोडंसं तूप सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला मंत्र बोलताना अगदी एक एक थेंब का होईना तूप जे आहे तर त्यावरून तुम्हाला टाकायचं आहे, कारण तुपाची आहुती जी आहे तर ती हवन करताना दिली जाते, म्हणून थोडं थोडं तूप सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. आणि जोपर्यंत या कापूरवड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. हा नवार्णव मंत्राचं पठण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं सुद्धा पठण करू शकता. शेवटची कापूरवडी राहिल्यानंतर तुम्हाला ते भांडं घेऊन उचलून याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे आणि पुन्हा उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. यानंतर यामधील कापूर शांत झाला की तुम्हाला देवघरासमोर बसून तुमच्या मनातल्या असणाऱ्या सर्व मनोकामना, इच्छा बोलून दाखवायच्या आहेत आणि यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर कळत न कळत झालेल्या चुकांसाठी तुम्हाला देवीची माफी मागायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या हातून न कळतपणे काही चुका झाल्या असतील तर आपल्या कुलदेवीची क्षमा याचना करायची आहे. हे देवी माता कुलदेवी, तुझा असाच आशीर्वाद माझ्या कुटुंबावर, माझ्या घरावर सदैव राहू दे, असं तुम्हाला मनोमन बोलून कुलदेवीची माफी मागायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये आवर्जून केलाच गेला पाहिजे. ज्यांना हवन करणं शक्य नाही अशांनी हा जो उपाय आहे तो करायचा आहे, कारण या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी सर्व वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी जर आपण हा उपाय आपल्या घरात केला तर घरातील सर्व इडा पीडा, वाईट शक्ती, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष यासारखे मोठे दोष जे आहेत तर ते घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते आणि ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय करून झाल्यानंतर प्लेटमध्ये जे काही तांदूळ शिल्लक राहील तर ते काय करायचे, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकले तरी सुद्धा चालेल. तसेच दिव्यामध्ये ज्या 9 लवंगा आपण टाकलेल्या आहेत तर त्या लवंगा तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तसेच उद्या दसऱ्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा आहे, जी ईशान्य दिशा आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे, कारण ही सर्व देवी देवतांची दिशा मानली जाते आणि म्हणून तिथे हा दिवा जर आपण लावला तर सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा हा संध्याकाळी नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला गाईला एक चणा डाळ खाऊ घालायची आहे, कारण की आज नवरात्रीचा हा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि म्हणून थोडी चणा डाळ भिजवून घ्या, त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवा. तुम्ही या दोन वस्तू आवर्जून दसऱ्याच्या दिवशी गाईला खाऊ घालू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील अनेक समस्या या दूर होतात. तसेच तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील दूर होत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही हवन घरामध्ये करणार असाल तर कोणत्याही हवन समाप्तीला पूर्णाहुती सुद्धा दिली जाते. ज्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला कलावा बांधून त्यावर सुपारी आणि जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. नारळ हा तुपात बुडवून मंत्रासहित अग्नीला समर्पित केला जातो. हवन कुंड जे आहे तर ते मोठं असतं, त्यामुळे सहज त्यामध्ये हा नारळ सामावला जातो. म्हणून तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे आणि हवन करणार नसेल तर तुम्हाला हा नारळ अर्पण करण्याची गरज नाही. तुम्ही कापुरासोबत ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत आणि जशा पद्धतीने सांगितलेल्या आहेत तशा तुम्ही जाळायच्या आहेत. त्याचबरोबर तुमचं अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं राहून गेला असेल तर दसरा हा एक शेवटचा दिवस मानला जातो नवरात्रीचा, जो अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. तर या दिवशी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
कुलदेवीचा टाक तुमच्याकडे असेल तर त्यावरती तुम्ही हे कुंकुमार्चन करा. कुलदेवीचा टाक नसेल तर एक सुपारी घ्या, तिलाच तुम्ही कुलदेवीचं प्रतीक म्हणून त्या सुपारावरती कुंकुमार्चन आहे तर ते करायचं आहे. म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या ज्या काही सेवा राहून गेल्या असतील, जसे की दुर्गा सप्तशतीचा पाठ, कुंकुमार्चन, नवार्ण मंत्राचे पठण, तर या सर्व गोष्टी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सुद्धा करू शकता. नवरात्रीचा हा शेवटचा आणि अत्यंत पवित्र दिवस तुम्ही अजिबात चुकवू नका, कारण हा दिवस वाईटावर चांगल्याचा आणि असत्यावर सत्याचा, अधर्मावर धर्माचा विजयाचा दिवस मानला जातो. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. जय महालक्ष्मी, जय माता महागौरी, जय अंबे दुर्गे नारायणी.